संसदेचं अधिवेशन संपल्यावर राज्याला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. काँग्रेसला आक्रमक भूमिका मांडणाऱ्या प्रदेशाध्यक्षांची गरज आहे. पटोलेंना पक्षश्रेष्ठींकडून प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची विनंती केली. पक्षानं संधी दिल्यास मला नक्कीच प्रदेशाध्यक्ष बनायला आवडेल. काँग्रेसचे नेते नितीन राऊत यांनी ही सगळी वक्तव्य केलीत आणि ही इच्छा बोलून दाखवली.
आता हा सर्वस्वी काँग्रेस हायकमांडचा प्रश्न असतो, त्यांचा अधिकार क्षेत्र आहे. नानाभाऊंनी काय केलं, परंतु एक निश्चितपणे त्यांनी केलेलं आहे की त्यांनी जबाबदारी तुम्ही कोणती कुणाला जे देत असाल तर लवकरात लवकर द्या, ही भूमिका त्यांची असेल. मला कुणी विचारणा केली नाही, माझं कुणाशी बोलणं झालेलं नाही आहे, परंतु मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि सातत्यानं मी माझी भूमिका ज्या ज्या ठिकाणी आक्रमकपणा दाखवायचा असतो दाखवून मांडत आलेलो आहे, भांडत आलेलो आहे. त्यामुळं पक्षाने कोणतीही जबाबदारी मला दिली तर मी त्या जबाबदारीला कधी ना असं म्हटलेलं नाही.